शुभ सकाळ मित्रांनो, आपण सकाळ सकाळ शेतावर फेरी मारायला चाललो आहे. तर तुम्ही बघा पुढे काय काय दिसते ते. त्यामध्ये हे बघा, हे आंब्याचं झाड, याला आंबे येतात. हे पेरूचं झाड आहे, याला 12ही महिने पेरू येतात. बाजूलाच नारळाचं झाड आहे. मित्रांनो, हे बघा शेती आमची. हे इंद्रायणी भात आहे. एकदम महाराष्ट्रामध्ये आपल्यात इंद्रायणी भाताला खूप महत्त्व आहे. सगळीकडेच हे बघा हिरवंगार दिसतंय पूर्ण. टोटली बघितलं तुम्ही तर हे सगळं पावसावर अवलंबून असतं. आणि या पण बाजूला इंद्रायणी भात आहे, तिथे एक आंबा आहे. मित्रांनो बघा, सकाळी सकाळी किती सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण आहे. या बांधावरनं चाललो आहे, पाऊस पडलेला आहे, चिखल आहे खाली. तर <clears throat> आतून याला कमीत कमीत निघायला 4 महिने लागतात. पुढे पाण्याचं एक छोटंसं लिफ्ट आहे. बघा मित्रांनो, दिसतंय तुम्हाला हे सगळं. अजून पुढे पुढे जात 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 तुम्हाला दाखवतो लिफ्ट कुठं आहे ते. हे इंद्रायणी भात, याचा अजून सुगंध येतो. अजून तर ते आले पण नाहीत, परंतु आत्ताच त्याचा वास सुंदर येतो रस्त्याने जाताना येताना. आणि पुढं हा डोंगर आहे, डोंगर आहे अजून. हे पाण्याचं बघा, हे लिफ्ट आहे पाण्याचं, यातून पाणी येतं, नदीवरनं पाणी येतं. ज्यावेळी पाऊस संपेल त्यावेळी आम्ही हे पाणी या शेताला देतो. बघा कसं दिसतंय तुम्हाला. हा इकडे बाजूलाच एक बंगला आहे.